सानू मॅडम कुठे चालली?
मार्केटला छत्री घ्यायला.
सो हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी पण मजेत. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही जातो मार्केटला. सानू मॅडमला स्पेशली छत्री घ्यायची आहे. रेनकोट घेतला एवढा 800 रुपयाचं, बट तो नको आहे तिला, छत्री पाहिजे. तिला म्हटलं उडून जाईल छत्री, तू पण उडून जाशील, तरी तिला नको, छत्रीच पाहिजे. तर आता चाललो आम्ही छत्री घ्यायला सानू मॅडमसाठी. आणि आमच्या साहेबांना घ्यायची असली, काय घ्यायचं आहे तुम्हाला? सँडल.
सँडल्स.
आणि मी थोडंफार भाजीपाला वगैरे घेईन माझ्यासाठी, घरासाठी. तर बघूया काय काय घेते, तुम्हाला मी शेअर करते. तर मार्केटमध्ये मी काय काय शॉपिंग करते, कंटिन्यू सोबत राहा आमच्या, ब्लॉग बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर आतापर्यंत. तर चला निघूया पटापट, कारण पाऊस थांबला आहे आणि पाऊस आमच्याकडे कंटिन्यू सुरू आहे, तुम्हाला माहितीच आहे. ब्लॉग बघत असेल त्याद्वारे तुम्हाला कळत असेल. पावसाचं वातावरण मस्त पूर्ण भरलं आहे ढगाळ. आता वाजले 6:30 संध्याकाळचे. आता जातोय मार्केटला, कारण ह्याच वेळेसला मार्केटला जातो आम्ही, कारण दिवसभर तर पॉसिबल नसते. आल्यानंतर 6 नंतरच. आणि साचीला 8ला, तर साचीची ट्युशन सुटते 8ला, तर 8च्या अगोदर पटापट जाऊन यायचं आहे.
मम्मा, बाहेर कसं झालं ते दाखवा ना.
बाहेर. आणि हे बघा बाहेरचं वातावरण, क्लायमेट. सानू जा पावडरला. सानू चल पावडरला, पटापट लाव. चल निघतो आता जायला मार्केटमध्ये. आता लावून टाकते. हो, लाईट राहू दे ना, संध्याकाळच्या वेळ थोडी बंद करतात. पडदा बंद. चला चला बघते. एक आणू ए चप चल. का आमच्या सोसायटीमध्ये किती मस्त झालं ग्रीन ग्रीन सर्व. हे बघा एकदम झाड ग्रीन ग्रीन, सर्व ग्रीन ग्रीन, मस्त ग्रीन ग्रीन झालं सर्व ना सानू?
हा, हे बघा
एकदम मस्त वाटतं.
इथून असं वाटतं की डायरेक्ट जंगलवर जाणार आहे.
अच्छा, असं वाटतं.
हा,
हे आपण दोघं मॅचिंग मॅचिंग, पिंक पिंक.
हा, पप्पा ग्रीन.
पप्पा वेगळेच असतात आपल्यापासून नेहमी. तरी काम चालू आहे वाटतं. काय हो, Boisar police station, don't drink drive.
पण पिकलाय हा तर एकदमच पिकलेला.
40 रुपये अर्धा.
घे.
हे नको घेऊ. हे असं लागेल. ही चांगली. ही आवडते. ही राहू दे, चांगली. ही घेते.
पहिला तो पहिला नोटीस आलाय ना, दुसरी आलाय.
बंद कर व्यवस्थित.
पहिला ही नोटीस मागायची, दुसरी नोटीस कुठे का नाही असेल ना, तो केस ठोकी वेची हो बोलायचं. हां, हो, फिर्या करू.
यांना चप्पल घ्यायला आलो आम्ही आता. घे जे आवडते. चेंज वगैरे केलं आणि सानूने कोणती छत्री घेतली बघितलं असेल. सानू छत्री घेत होती, तर तिने कुठली छत्री घेतली दाखव सानू तुझी छत्री. आणि जनरल तर भाजीपालाच घेतला, तो काही दाखवत नाही तुम्हाला आता.
आणि ही बघ, ही अशी अशी केली आणि अशी.
ओपन कर.
ओपन.
आणि कलर कसा आहे कमेंट्स करून नक्की सांगा. सानूची छत्री कशी वाटते तुम्हाला?
ज्यांचे ज्यांचा फेवरेट कलर असेल ते कमेंटमध्ये लिहा.
हो हो बघा सानू किती छान बोलते. छान आहे ना कलर?
ही बॉयची आहे.
असू दे ना, काय नाही फरक पडत. कलर छान आहे ना. ॲक्च्युली तिला पिंक कलर हवा होता, बट पिंक कलर नव्हतं, तर हा घे म्हटलं. अगोदर पॅक करायची बेटा. आवडला ना तुला?
जर तुम्हाला अशी छत्री घ्यायची असेल तर डायरेक्ट असं नको करा. हे जे आहे ते खराब होऊन जाईल. पहिले हे असं करून घ्यायचं.
असं then
नंतर हे जे आहे ते लावून द्यायचं.
चल पॅक करून दाखव. आता ठेवा जागेवर. ओके, तिथे ठेवते. बरं, असू दे, चल. तर सानूचं कधीपासून चालू होतं छत्री पाहिजे, छत्री पाहिजे. रेनकोट घेतला आहे, पण तिला रेनकोट नको एवढा महागातला आणलेला. तिला छत्री हवी, तर छत्री घेतली फायनली. म्हटलं असू दे, त्याला छत्री जिद करते एवढी. मागच्या वर्षी पण तिने तसंच केलेलं, रेनकोट असताना छत्री घ्यायला सांगितलेली, तर ती
आणि ती लगेच खराब झाली.
ॲक्च्युली वारा येतो, त्यांचे स्कूल खूप लांब आहे आणि थोडं डोंगराळ साईड आहे, तर वारा खूप असतो. नको सोड.
तर नको ना बेटा. तर चल म्हटलं घे, तर घेऊन दिल तिला. तर आता आले मी घरी आणि मी काय क्लिप्स घेतले माझ्यासाठी फक्त केसांना, बाकी भाजीपाला जनरली जो असतो तो. तर आता बघूया, जेवण वगैरे बनवते. साजीला शिरा खायचा आहे. आता तिला विचारते मी, आता बनवू की सकाळी बनवतो? ती पोलीस सकाळी टिफिनला बनवते, तर सकाळी बनवेल, नाहीतर मग आता बनवेल. जर आता बनवलं तुम्हाला शेअर करेल थोडंफार मी शिरा. शिरा तर काही जनरली सर्वांना, बट शेअर करेल. तर चला, आता लसूण सोलायचं मला. आणि लसूण किती महाग आहे बापरे, 80 रुपये पाव आणि 150 रुपये अर्धा किलो. आणि टोमॅटो पण तसंच, टोमॅटो काय होते 40 रुपये की 80 रुपये पाव होते काहीतरी एवढं.
महाग होते खूप.
आणि मेथी आणि पालक तर दिसलीच नाही मला डोळ्याने एवढं, म्हणजे पावसामुळे.
मला दिसलेले एक पालक.
हां, पण चांगली नव्हती ती आपण जी बघितली ती. पालक नव्हती ती, कोथिंबीर होती.
मग?
तर म्हणजे पालेभाज्या तर घेतल्याच नाही, बाकी भाज्या घेतल्या दुसऱ्या आणि अद्रक वगैरे असं घेतलं आहे. तर बघू आता, चला जेवण बोलते ना, तर मला बघू साचेला विचार. साचीला घ्यायला गेले ते ट्युशनला, तर ट्युशनवर तिला नंतर विचारते शिरा बनवू का? हो बोलते बनवेल, नाही तर मग सकाळी बनवेल. तर चला आता पटापट अगोदर आताचं जेवण बनवून घेते. फोडणीची खिचडी टाकायची मस्त आणि बट्ट.
बट्ट आणि फोडणीची खिचडी कसं लागते?
छान लागते आणि चपाती. चला, जेवण केल्यानंतर भेटूया जेवताना. बा आम्ही बसलो जेवायला मस्त आणि शिरा फायनली झाला आहे आणि शिरा केला आहे आमची शेफ साची. काय असते, कसं झालं शिरा सांगा बघू. कसा शिरा?
एकदम मस्त बनवला तसे.
आणि इथे बघा साची कशी बघते. आता मी टेस्ट करून बघते. सो गाईज, मीही शिरा टेस्ट केला आणि शिरा एकदम मस्त टेस्टी बनवलेला, खूप छान बनवलेलं तिने. ॲक्च्युली तिच्या हातलाच टेस्ट आहे. असं म्हणतात की हातला चव असते कोणाकोणाच्या, तसं तिचं आहे. ती कुठली वस्तू बनते, चहा किंवा काही असो, तर तिच्या हाताचं एकदम मस्त बनते आणि टेस्टी बनते एकदम. तर शिरा खूप छान बनवलेला तिने. तर आम्ही जेवण वगैरे केलं, नंतर स्टडी केला, नंतर झोपलो आम्ही. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि कमेंट्स नक्की करा. आणि माझ्या साचीला मी असंच ट्रेन करत राहील मस्त स्वयंपाकामध्ये, तिला इंटरेस्ट आहे तर त्यामध्ये तिला शिकवेल मी. सो चला, नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. Bye, take care.